नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण कमी साहित्यातून मस्त असे लाल भोपळ्याचे गुलगुले गुलगुले करणार आहोत. कसले लाल भोपळ्याचे आपण गुलगुले करणार आहोत. इतर वेळी आपण नुसते गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे करतो, तर हे आपण लाल भोपळा घालून लाल भोपळ्याचे गुलगुले करणार आहोत. हा अतिशय पारंपरिक पदार्थ आहे आणि चवीला खूप छान आहे. तसंच तुम्ही बघता एकदम पौष्टिक आहे. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे किसून, काळा गूळ घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. इथे मी थोडा भोपळा किसून घेतलेला आहे, लाल स्वच्छ धुवून असा भोपळा किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे वेलची आणि जायफळची पूड आहे आणि इथे गव्हाचं पीठ आहे. थोडंसं आपल्याला चिमूटभर मीठ लागेल आणि थोडं पाणी लागेल. तर काय करायचं आपण, हे सगळं साहित्य मी साईडला काढून ठेवते आणि ह्याच्यामध्ये आपण खलवायचं आहे. इथे मी ठेवते. तर इथे काय करायचं आपण, प्रथम हा जो गूळ आहे तो घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण लाल भोपळा किसून घेतलेला आहे. साधारण आपली पाऊण वाटी लाल भोपळा घातलेला आहे आपण इथून याच्यात. आणि थोडंसं वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. गोड पदार्थ म्हटल्यानंतर मीठ आलंच. थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे याच्यात आपण. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण गिळ गुळ किसल्यामुळे पटकन तो वितळला जातो. हे बघा छान असं बघा, तुम्ही बघता एकदम वितळलाय गूळ छान. हे बघा लगेच त्याचं पाणी झालेलं आहे. आपण छान असं चोळून घेऊया गूळ. आता तुम्ही पाहू शकता गूळ गुळाला छान असं पाणी सुटलेलं आहे. याच्यात अजून आपण पाण्याचा वापर केलेला नाहीये, आपण थोडा करणार आहोत पाण्याचा वापर. आणि आता याच्यात आपण गव्हाचं पीठ घालूया थोडं थोडं करून. मी एक कप घेतलेला आहे. आता हे मिक्स करूया आपण छान. आपण जसं भजीचं पीठ घट्ट करतो ना तसंच आपल्याला करायचंय. आणि तुम्हाला सांगू का, हे गुलगुले चवीला फार भारी लागतात. कधी तुमच्याकडे देवाला नैवेद्य अगदी गोड नसेल घरात काही, तर तुम्ही हे गुलगुल्याचा नैवेद्य दाखवू शकता. अगदी आपल्याला तर थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही, अगदी थोडंसं, अगदी दोन तीन चमचे मी पाणी घातलंय. हे थोडंसं अजून पातळ आहे तर आपण थोडंसं आणखी पीठ घालूया. आणि मग करते वेळी आपण चिमूटभर सोडा घालायचा आहे.
अजून आपण थोडंसं घालूया पीठ. हे बघा, आता भरपूर असं आपलं घट्ट झालेलं आहे. आता एक आपल्याला एक पाच सहा मिनिटं जरा त्याला झाग मुरत ठेवूया आणि मग आपण गुलगुले करायला घेऊया. बघा किती सोपं आहे ना, पटकन होणार. हे बघा, आता आपले दहा मिनिटं झालेले आहे आणि छान आपला लाल भोपळा पण मस्त असा मुरलेला आहे त्याच्यामध्ये. आता आपण चिमूटभर सोडा घालायचा याच्यामध्ये, जास्त नाही घालायचं आहे. आणि छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण लगेच गुलगुले करायला घेऊया. आता आपण लगेच गुलगुले करायला घेऊया. छान आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण छोटे छोटे गुलगुले काढायला घेऊया. जेवढे बसतील तेवढे आपण घालून घेऊया. आणि गॅस एकदम स्लोच ठेवायचा आहे, कारण ते छान आतून शिजले पाहिजेत आणि एकदम हलके फुलके असतात हे, म्हणून त्याला गुलगुले म्हणतात. अगदी लुसलुशीत असतात. हे बघा, आपले छान असे निघतायत मस्त. आहा, त्याचा सुवास पण खूप सुंदर सुटलाय आणि ते असे गुलगुलीत एकदम, म्हणजे गुलगुल्यासारखेच गुलगुलीत आहेत एकदम. छान असे होऊन द्यायचेत आपल्याला मस्त.
हे बघा, आपले पहिले झालेत, असेच आपण सगळे करून घ्यायचे. तुम्ही बघा जवळून, खूप सुंदर झालेले आहेत. आता असेच आपण सगळे करून घ्यायचे, सगळे सोडून घ्यायचे आणि अगदी मीडियम गॅसवर होऊन द्यायचे त्याला मस्त असे. आपण अगदी अर्ध अर्धी पाऊण वाटी पीठ घेतलं होतं, भरपूर निघतात आपले पाऊण वाटीचे. छान होऊन द्यायचेत आपल्याला. हे बघा, आपले मस्त लाल भोपळ्याचे असे गुलगुले तयार होऊन आलेले आहे. वेगळी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडले तर लाईक करा. स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की बेल बटन दाबा. आहा, खूप सुंदर झालेले आहे ते गुलगुले. आणि हे गुलगुले नावाप्रमाणेच खूप गुलगुलीत असतात आणि हे नेहमी गव्हाच्या पिठाचे करतात आणि गुळाचे. तर आज याच्यात आपण लाल भोपळा घातलेला आहे मस्त किसून, असा तुमच्या आवडीप्रमाणे घाला आणि छान मीडियम गॅसवर तुम्ही तळून घ्या. तुम्ही बघा इथे किती छान असे झालेले आहेत. खूप गरम आहेत आपले गुलगुले. बघा किती आतमध्ये पण छान अशी त्याला जाळी दिसते तुम्हाला आणि खूप छान ते मस्त असे आतून पण छान शिजलेले आहेत. तर तुम्ही नक्की बघा. आम्ही खाऊन बघते एक टेस्टला. खूप छान झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. कधी घरामध्ये गोडाचा पदार्थ नसेल तर हा पटकन सोपा होणारा पदार्थ आहे, तुम्ही नक्की करा. पौष्टिक तर आहेच आहे, कारण याच्यात आपण गूळ भोपळा वापरलेला आहे आणि छान याची चव पण छान आहे. देवाला नैवेद्य म्हणून पण तुम्ही कधी करू शकता. तर मग नक्की करा गुलगुले.